काळजी करू नका, तुमचे स्वप्न पूर्ण करून देण्याची जबाबदारी तुमच्या हक्काचा, तुमच्या घरचा, तुमचा लाडका युवा आमदार म्हणून माझी असेल. मी तुम्हाला जबाबदारीने शब्द देतो की Solapur च्या अनेक वर्षापासून रखडलेला विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याची जबाबदारी माझी असेल. विमानसेवा सुरू होत असताना अनेकांनी आमच्या टीका केली की गोव्याला कशासाठी करताय, परंतु गोवा असो, मुंबई असो, बेंगलोर असो, हैदराबाद असो किंवा पर्यटनासाठी, धार्मिक पर्यटनासाठी तिरुपती असो, या सगळ्या शहराशी Solapur ची एअरलाइन्स कनेक्टिव्हिटी जोडली जाईल. पुढच्या जूनच्या आधी किमान एक दिवस आड शहराला पाणी पुरवठा करण्याचा जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे. मी युवा आमदार आहे, मी सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे. मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या जवळचं, ज्यांनी माझं पालकत्व स्वीकारलंय, अशा या महान नेतृत्वाचा मी जवळचा आमदार आहे.
या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur.
आज आपल्या Solapur शहरात महारोजगार मेळावा माय जॉब फेअरचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित रोटरी क्लबचे अध्यक्ष श्रीयुत सुनीलजी माहेश्वरी, रोटरी क्लबचे सेक्रेटरी श्रीयुत ब्रिजकमरजी गोयदानी, कौशल्य विभागाचे सह आयुक्त संगीता खंदारे मॅडम, त्याचबरोबर इक्विटास ट्रस्टचे श्रीयुत संग्रामजी पाटील, डॉक्टर राजीवजी प्रधान, माननीय श्री जयेशजी पटेल, समोर उपस्थित रोटरी क्लबचे सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व अध्यक्ष श्रीयुत सी ए मनियार सर, श्रीयुत सलाम काका शेख, श्रीयुत संतोषजी सुरवसे व रोटरी क्लब या संस्थेवरती विश्वास ठेवून अत्यंत कमी कालावधीमध्ये या, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व Solapur ची तरुणाई, आपल्या सर्वांचं मी प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो. या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना आपला एक युवा सहकारी, आपला एक युवा आमदार म्हणून मला निश्चितच आनंद आहे की Solapur च्या तरुणांना रोजगार मिळावा, त्यांना कामाची संधी मिळावी यासाठी रोटरी क्लब सारखी एक विश्वासू संस्था या ठिकाणी एक पाऊल पुढाकार घेत आहे आणि त्यासोबत त्यांनी इक्विटास डेव्हलपमेंट ट्रस्ट जी राज्यभर तरुणांना रोजगार देण्यासाठी काम करते या संस्थेला सोबत घेऊन फक्त दोन सामाजिक संस्थाच नाही तर सोबत Maharashtra शासनाच्या कौशल्य विभागाला देखील एकत्रित करत एक त्रिवेणी संगम साधत Solapur च्या तरुणांना शंभर टक्के रोजगार उपलब्ध मिळवून देण्यासाठी जो त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे तो अतिशय खरोखरच कौतुकास्पद आहे. निश्चितच मी Solapur च्या तरुणांना विश्वास देतो की या आजच्या जॉब फेअरच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना एक चांगली अपेक्षित असलेली संधी मिळणार आहे. आज या ठिकाणी कार्यक्रमाला आल्यानंतर श्रीयुत सुनीलजी सांगत होते की Solapur आत अनेक जॉब फेअर होत असताना काही अनुभव असे आहेत की एखाद्या बी ए बी कॉम झालेल्या मुलाला ज्यावेळेस एखादी कंपनी बावीस हजारहून अधिक रकमेची मानधन देणारी जर एखादी नोकरी देत असेल तरी इथला Solapur चा तरुण ती नोकरी नाकारतो. तर मला तरुणांना अशी विनंती करत, करायची आहे की आलेली प्रत्येक संधी तुम्ही स्वीकारा, मिळेल ते काम तुम्ही स्वीकारा. तुमचा अनुभव, तुमची कामाची पद्धत निश्चित पुढच्या काळात तुम्हाला मोठ्या कामावरती, मोठ्या जबाबदार-, जबाबदारीवरती घेऊन जाणार आहे. त्यामुळं मिळेल ते संधीचं आपण पूर्ण वेळ रिकामं राहण्यापेक्षा किंवा आपल्याला कुठल्याही प्रकारचं काम न राहता आपल्याला जी मिळेल ती संधी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. अनेक उद्योजक या ठिकाणी व्यासपीठावरती आहेत, अनेक जण समोर आहेत. आता इथं निलेश पोपले यांसारखे एम I D सीत काम करणारे काही उद्योजक या ठिकाणी समोर होते. आपण पाहतोय की एम I D C असो अन्य ठिकाणी कायम पाठी लागलेली आहे की कामगार पाहिजे, अमुक जागा भरायचे. Solapur चे स्थानिक लोक वृत्तपत्र जर आपण काढले तर प्रत्येकाचे पानपानभर जाहिरात आहेत. फक्त अडचण काय तर कंपनीला हवे असलेलं स्किल त्या ठिकाणी योग्य तरुण पोचत नसल्यामुळं त्यांच्या दोघांमधला कम्युनिकेशन जो गॅप आहे त्यामुळं चांगल्या ठिकाणची संधी योग्य मुलाला मिळत नाही. आणि ती संधी आज मला वाटतं रोटरी क्लबच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही उपलब्ध करून देतायत. तुमच्या सोबतीला इक्विटास देखील आलेला आहे. आता साहेब कसं आहे, एखाद्या कंपनीने जाहिरातच काढली नाही आणि आपण त्या ठिकाणी जाऊन दार वाजवून की मला काम द्या, त्यावेळेस कंपनीलाही काही मर्यादा आहेत, परंतु ही संधी वेगळी आहे. आज कंपनीला या ठिकाणी रिक्वायरमेंट आहे म्हणून कंपनी आपल्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. तर त्यामुळे जर तुमचं प्रेझेंटेशन चांगलं झालं, तुमचं फुलफिलमेंट जर तुम्ही व्यवस्थित केली तर निश्चित या ठिकाणी आलेल्या मोठ्या कंपनी तुम्हाला चांगल्या प्रकारची येणाऱ्या काळात संधी देतील. मी तरुणांना, विशेषतः या ठिकाणी उपस्थित असलेल्या उद्योजकांना आश्वासित करतो की मी युवा आमदार आहे, मी सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या जवळच, ज्यांनी माझं पालकत्व स्वीकारलंय अशा या महान नेतृत्वाचा मी जवळचा आमदार आहे. मी तुम्हाला जबाबदारीने शब्द देतो की Solapur च्या अनेक वर्षापासून रखडलेला विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याची जबाबदारी माझी असेल. मी निश्चितच आपल्याला शब्द देतो. मी सहा महिने आज झालं आमदार आहे. Solapur शहराचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल त्यासाठी एकोणनव्वद कोटी रुपयाचे निधी आणून Solapur चा पाण्याचा दिवस कमी करण्याचा प्रयत्न आपण कमी करतोय. पुढच्या महिन्याभरात आज जे Solapur ला आठवड्यातनं एकदा पाणी येतं ते पाणी किमान आठवड्यातनं दोनदा कसं येईल आणि पुढच्या वर्षभरात म्हणजे पुढच्या जूनच्या आधी किमान एक दिवस आड शहराला पाणी पुरवठा करण्याचा जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे, ते आम्ही निश्चितच पूर्ण करू. Solapur ला चांगले उद्योग येण्यासाठी विमानसेवा गरजेची होती. अनेक वर्ष विमानसेवा रखडलेली असताना मी आमदार झाल्यानंतर ना माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, माननीय पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ असतील, आम्ही सातत्याने मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला आणि Solapur ची विमानसेवा केली. ही विमानसेवा सुरू होत असताना अनेकांनी आमच्या टीका केली की गोव्याला कशासाठी करताय, परंतु गोवा असो, मुंबई असो, बेंगलोर असो, हैदराबाद असो किंवा पर्यटनासाठी, धार्मिक पर्यटनासाठी तिरुपती असो, या सगळ्या शहराशी Solapur ची एअरलाइन्स कनेक्टिव्हिटी जोडली जाईल हा विश्वास मी आज या रोटरी क्लबच्या माध्यमातून समोर बसलेल्या तरुणांना देतो. आणि ज्यावेळेस विमानसेवा Solapur आत चांगल्या पद्धतीने होईल त्यावेळेस बाहेरचे उद्योजक मोठ्या प्रमाणात Solapur आत येतात. आज Solapur चे स्थानिक भूमिपुत्र Solapur आत उद्योग सुरू करून Solapur च्या तरुणाईला रोजगार देतात, परंतु बाहेरच्या उद्योजकांना जर Solapur आत आणायचं असेल तर त्यासाठी विमानसेवा तितकीच गरजेची आहे. आणि ही विमानसेवा सुरू करण्याचा शब्द मी तुम्हाला माझ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वतीने देतोय. उद्याच्या एक ऑगस्टला मुंबईची सेवा सुरू होईल आणि त्यानंतर निश्चितच अनेक वर्ष Solapur चा जो रखडलेला विकास आहे तो आपल्याला भरून निघताना येणाऱ्या काळात दिसेल, हा विश्वास पुन्हा एक या ठिकाणी देऊन सर्व तरुणांना आज आपण या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज रोटरीच्या व्यासपीठावरती उपस्थित असताना माझे काका स्वर्गीय महेश कोठे यांचंही मी स्मरण करतो की त्यांचा रोटरी क्लबशी अनेक वर्षाशी ऋणानुबंध आहे. श्रीयुत सलाम काका असतील, ते अनेक सातत्याने रोटरी क्लबच्या प्रत्येक कार्यक्रमात महेश अण्णा असते. रोटरी आमच्यासाठी आमचं कुटुंब आहे. मी देखील माझ्या शालेय जीवनात रोटरीची जी संस्था आहे इंटरॅक्ट क्लबचा व्हाईस प्रेसिडेंट होतो, हे मला वाटतं कदाचित आपल्यापैकी अनेकांना माहित नाही आहे. माझ्या त्यावेळीच्या मुख्याध्यापिका सौ अंजली तिवारी, आमच्यातले कदाचित म्हणतात ना बाल बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं ते कदाचित त्यांनी शालेय जीवनात पाहून मला ती इंटरॅक्टला संधी दिली होती. मी येणाऱ्या काळात रोटरी क्लबच्या प्रत्येक कार्यात तुमच्या सोबत राहील हा देखील विश्वास आपल्याला देऊन पुनश्च एकदा संयोजकांचं अभिनंदन करतो आणि सर्व तरुणाईंना शुभेच्छा देतो. काळजी करू नका, तुमचे स्वप्न पूर्ण करून देण्याची जबाबदारी तुमच्या हक्काचा, तुमच्या घरचा, तुमच्या लाडका युवा आमदार म्हणून माझी असेल हा विश्वास आपल्याला देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि three B H K luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.